sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड येथे महाविद्यालयीन युवतीची छेडछाड केल्याप्रकरणी देवगड येथील ग्रामस्थ आक्रमक झाले होते. संबंधित संशयित आरोपींवर कठोर शिक्षा व्हावी तसेच यापुढे असे प्रकार घडू नयेत यासाठी बैठकीचे आयोजन देवगड येथे करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांनी घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी साधलेला संवाद.
देवगड येथील महाविद्यालयीन युवतीला बाहेरील पर्यटकांनी थांबवून तिच्याशी छेडछाड करण्याचा प्रयत्न केला आणि यानंतर देवगडमधील नागरिक हे आक्रमक झाले. पोलीस प्रशासनाशी त्यांनी चर्चा केली, जाब विचारला. अशा पद्धतीच्या घड-, घटना घडत असताना यापुढील काळात देखील अशा घटना घडू नयेत यासाठी आपल्याला कोणती दक्षता घेता येईल किंवा कोणते उपाययोजना करता येईल याविषयी या ठिकाणी देवगड जामसंडे नागरिकांची एक सभा आयोजित केली होती आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी विविध मतमतांतरे मांडण्यात आली, सूचना करण्यात आल्या आणि या सूचनेच्या अनुषंगाने या बैठकीत जा-, या येथील स्थानिक वकील विधिज्ञ देखील दाखल झाले होते आणि त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट प्रसाद कर्णिकर. कर्णिकर साहेब, आपण या संपूर्णपणे सभेच्या प्रक्रियेत आपण होता, आपल्याला या अनुषंगाने या पुढील काळात कशा पद्धतीनं कार्यवाही करावी लागेल आणि हा येथील म-, महिलांचं कोण कशा पद्धतीनं संरक्षण करावं लागेल या पद्धतीविषयी आपण काय सांगाल?
आज परवाची जी अप्रिय घटना घडली त्या संदर्भात आज इथे निषेध व्यक्त करण्यासंदर्भात इथे सगळे देवगड जामसंडे ग्रामस्थ एकवटलेले होते. मोठ्या संख्येने हॉल पुरला नाही एवढे ग्रामस्थ इथे एकत्र झालेले होते. ग्रामस्थांच्या सभेत या घटनेचा तीव्र शब्दात निषेध सगळ्याच लोकांनी, सगळ्याच वक्त्यांनी व्यक्त केला. लोकांच्या भावना फार तीव्र आहेत आणि आरोपी हे पोलीस कर्मचारी असल्यामुळे लोकांचा उद्रेक जास्त आहे. या सगळ्याचा निषेध करून तक्रारदार मुलीच्या कुटुंबियांच्या आणि त्या मुलीच्या पाठी ह्या केसचा निकाल लागेपर्यंत सदैव एकत्रपणाने देवगड जामसंडे नागरिक असतील असा सगळ्यांचा ठराव झाला आणि सगळ्यांनी एक निश्चय केला की यानंतर अशी कुठचीही घटना घडली तरी एकत्र येऊन सगळ्यांनी एकत्रितपणाने ह्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे, या गोष्टीला प्रतिकार केला पाहिजे आणि असं जो कोण तक्रारदार असतील त्यांच्या पाठी देवगड जामसंडे वासीय म्हणून एकत्रपणाने एका ताकदीने एक दिलाने एकत्र उभं राहिलं पाहिजे. कुठेही राजकीय अभिनिवेश न बाळगता हे आज लोक एकत्र आले होते, सर्व पक्षीय म्हणून एकत्र आले होते, ग्रामस्थ म्हणून एकत्र आले होते. या सगळ्यांचंच धन्यवाद आम्ही आजच्या ठिकाणी आपल्या माध्यमातून म्हणतो.
निश्चित <clears throat> निश्चितपणे या बैठकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट सिद्धेश माणगावकर. सिद्धेश माणगावकर, आपण जी आता पोलीस प्रशासनामार्फत जी कारवाई झाली आहे त्याविषयी किंवा आपल्याला जे काय प्रथम दर्शनी वाटत आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
ह्या गुन्ह्यामध्ये जर आपण पाहिलं गेलं तर किडनॅपिंग, अपहरण आणि विनयभंग असे गुन्हे आरोपींवर दाखल केलेले आहेत. परंतु लोकांच्या मनामध्ये अजूनही शंका आहे की जी गाडी असलद्यामध्ये पोहोचली ती कशी पोहोचली, सातवा आरोपी कोण, ह्या प्रश्नाची उत्तरं मिळेपर्यंत आम्ही सगळे सोबत आहोत. त्याचसोबत त्या फिर्यादीसोबत आम्ही देवगडवासीय आणि आम्ही वकील म्हणून देखील पाठीशी उभे आहोत. तिच्या बाजूने अतिशय योग्य रीतीने आम्ही बाजू न्यायालयात देखील मांडू असं मी सगळ्यांना आश्वासन देतो.
निश्चितपणे या ठिकाणी देवगडवासियांनी आज जी एकजूट दाखवली, सुमारे दोनशेहून अधिक जाम देवगड जामसांडे परिसरातील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी एकजूट दाखवून या पुढील काळात देखील अशा प्रकारच्या प्रसंगांना एकजुटीने तोंड द्यावं असं ठरलं. या ठिकाणी वकील संघटना असतील किंवा वकील संघटनेचे प्रतिनिधी असतील हे देखील सहभागी झाले. व्यापारी बंधू, विविध संघटनांचे प्रतिनिधी सहभागी होऊन त्यांनी जी एकजूट दाखवली ती निश्चितपणे आज कौतुकास्पद आहे आणि त्या पुढील देखील काळात अशाच पद्धतीची एकजूट कायम ठेवण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
देवगड पोलीस ठाणे येथे उपविभागीय अधिकारी घनश्याम आढाव यांची देवगड येथे शिष्टमंडळाने भेट घेऊन घडलेला प्रकार निंदनीय असून संशयित आरोपींना पाठीशी न घालता त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील शिष्टमंडळाने उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली असता त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन देखील उपविभागीय अधिकारी यांनी उपस्थित ग्रामस्थांना दिले.
आता गुन्हा दाखल झालाच आहे, त्याचा आम्ही रिपोर्ट पाठवला. त्याचे दिले होते एस आर पी एफचा आहे, सी एस एफचा आहे, दोन पोलीस आहे, बी एल म्युन्सिपाल्टीचा आहे, बी एम सीचा आहे, ड्रायव्हर आहे. त्यांच्या सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटला आम्ही पत्र दिलेलं आहे. त्यांच्या त्यांच्या खात्यामार्फत कारवाई होणार प्रत्येकाला आणि ह्या गुन्ह्याचा तपास पण चालू राहणार. त्यांचे जे साक्षीदार आहेत, I witness आहेत, त्यांचे आपण तुम्ही हे हे पण निवेदन पण दिलेलं आहे का?
हो.
आपण त्यांची ओळख पण घेणार, एकशे त्र्याऐंशी रिपोर्ट असतो त्यांची आपण जबाब पण नोंदवून घेणार. आणि पूर्वी पूर्वी असं होतं की इथनं चार्जशीट द्यायचं, आता असं होत नाही. स्क्रुटनी कमिटी आहे याच्यावर, हे पेपर माझ्याकडे येते, मला त्यात आणखी काही शंका आली तर मी याच्यावर आणखी तपास करा म्हणून पुन्हा आदेश देऊ शकतो. त्यामुळे तुम्ही मनात शंका ठेवायचं काही कारण नाही.
नाही, सगळ्यांची तेवढीच रिक्वेस्ट म्हणून करुणादित्य पाटील साहेबांनी सांगितलं की आलेले आहेत साहेब.
रिक्वेस्ट नाही, अधिकार आहे तुमचा.
नाही, तरी आम्ही रिक्वेस्टच करतो.
न्याय मिळाला पाहिजे म्हणण्याचा अधिकार आहे तुम्हाला.
बरोबर आहे की शिक्षा होईल ह्या दृष्टिकोनातून तपासकाम असणं आवश्यक आहे.
मी तसंच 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 तपास होणार,
त्यात कुठे लॅक्युना राहिले तर नंतर काही स्कोप नाही.
नाही, मी त्या दिवशी बोलतो, मी शंभर टक्के मी करण्यासाठी प्रयत्न करतो.
तसंच तसंच तपास होणार.
प्रयत्न म्हणजे त्याप्रमाणे तपास करतोय मी.
लागलं अधिकचं मार्गदर्शन घ्या, सरकारी वकील आहेत,
हो.
हो हो
त्यातनं आणखीन काय लागलं हे बघा. आम्ही आमच्याकडनं ठरवलं की स्पेशल पीपी आम्ही कसं आणून द्यायचं ते आम्ही शासनाकडनं मंजूर करून आणतो.
ते पण पत्र देतो मी, ते पण पत्र देतो.
आम्ही आणतो.
मला तुम्ही तुम्ही दिले बी नाही दिले तरी मी मी स्वतः पत्र देतो की स्पेशल ह्याच्यासाठी वकील यावं म्हणून.
थोडी व्हावं ही जास्ती इच्छा आहे. स्पेशल पीपी द्यायलाच पाहिजे.
आणि याचा तपास त्या दिवशीच पी I स्वतः पी I कडे दिलेला, पी I साहेब स्वतः तपास करताय.
हो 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 स्वतः करतात ते. सर, त्याच्यात आणखीन एक लोकांचं काय म्हणणं होतं की गाडी सगळे आरोपी इथे इथून एक किलोमीटरच्या आतमध्येच मिळाले.
हा.
तिथून गाडी होती जवळपास असेल म्हणजे किमान पस्तीस किलोमीटर तरी आहे, नांदगावच्या थोडं आत आलं की गाडी नेणार आरोपी, लोकांची भावनाच ती आहे की गाडी इथून तिकडे नेलीच त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, गाडी इथून तिकडे गेली.
नाही सर, सांगतो, ती
गेलीच कशी?
तपास करूया ना.
घटना जी काय घडली ना, तेव्हा ती जी मुलं आता नाही आहेत, ती जी तिकडे होती तर त्यांनी पोलीस पाटील होते आणि पाठलाग जेव्हा केला तेव्हा एकच मोटरसायकल आधी होती, म्हणजे एक एका मुलाने बघितलं आणि पोलीस पाटलाने, मग ते ती
पोलीस पाटील होते.
वीस किलोमीटरच्या
किंवा सहा दुसरा कोण नाही ना.
प्रश्न कुठे राहतो? सगळेच्या सगळे आरोपी मिळाले कुठे? जामसंड्याच्या आतमध्ये सात पायरी. मग गाडी गेली कशी? जर हेच चालवत होते तर मग गाडी तिथे नेली कोणी? मग त्याच्यापर्यंत आम्ही स्थानिकांनी नेली का? तर शोधा, तो तरी कळेल ना कोणतरी.
आणली
स्थानिक आहे का?
तो कोण तपास
गाडी आणली कोणी?
गेली कशी? बरं, आणली समजा आपण तिथे बेवारस मिळाली, ती आपल्या कर्मचाऱ्यांनी आणली, जमा केली, सगळं बरोबर म्हणूया, पण ती तिथून तीस पस्तीस किलोमीटर गेली कशी?
गाडी चावी होती गाडीला की तुम्ही ओढून आणली?
नाही, चालू होती म्हणतात ते. चावी.
आणली कोणी? कोणी आणली?
हम्म?
आणली कोणी गाडी?
ती गाडी
आपल्या कर्मचाऱ्याने आणली कोणी का?
आपल्या लोकांनी, हो.
कोणी आणली तेच तर विचारतो ना, कोणी आणली?
ते मी व्हायरल स्पेसिमेन सगळे काढत होता, तर यातनं एलसीबी एक टीम म्हणजे ते
हा बरोबर, ते आली असेल.
सर काय म्हणा, तुमच्या चुका दाखवायच्या वगैरे असं तर अजिबात नाही, पण जो गुन्हा ज्या लोकांनी गुन्हा केलाय त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे आणि व्यवस्थितरित्या व्हायला पाहिजे.
नाही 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 चुका दाखवायला मी म्हणलं ना तुमचा अधिकार आहे. शासन होणार साहेब, बिलकुल होणार, बिलकुल होणार.
कारण कारण जी प्रक्रिया चालली पोलिसांच्या वतीने, देवगड शहर त्याच्यावरती समाधानी नव्हतं आणि त्यामुळेच असा विषय झाला.
नाही, अजूनही नाही.
त्यात करून जे आरोपी आहेत ते पोलीस आहेत आणि जबाबदार माणसाकडून अशी गोष्ट घडली हे खूप
हे सगळ्यात वाईट.
मला जसं त्यांना माझ्या अपरोक्ष माझ्या अपरोक्ष त्यांना विचार, मला फोन आला की साहेब असा असा प्रकार घडला, त्यात पोलिसांनी म्हणलं पहिले गुन्हा दाखल करा, पोलीस असतील ना तर पहिला गुन्हा दाखल करा.
वाईट आहे, निंदनीय आहे.
हे रात्री त्या दिवशी रात्रीचं स्टेटमेंट आहे, साडे दहा अकराचं माझं स्टेटमेंट आहे. मी पुन्हा फोन केला की दादा गुन्हा दाखल झाला की नाही म्हणून अजून.
साहेब एवढे ॲरोगंट आहेत, म्हणजे आम्ही आता हे ओपन गॉसिप आहे ते आलेले लोक एवढे ॲरोगंट होते, हे होते, कदम नाही, कदम होते, त्यांच्या समोर तिथे मारामारी केली त्यांनी,
मी मी इंटरप्रेट मी इंटरप्रेट केलेलं नाही साहेब, मला जो अनुभव आला ना.
इथे आतमध्ये
आपल्याही काही कर्मचाऱ्यांना फाईट मारली.
हो
ते आम्हाला वाईट वाटलंय.
आणि आम्ही
हे खूप वाईट आहे.
तर
म्हणजे
आतमध्ये येऊन
ते चुकीचं
देवगडच्या
आतमध्ये येऊन
देवगडच्या इतिहासात पोलीस स्टेशनमध्ये पहिलीच घटना आहे.
इतिहासात पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना मारले ही पहिलीच घटना घडली.
ते फार मोठं दुःख आम्हाला वाईट.
त्यानंतर ही सगळी बोंबाबोंब झाल्यानंतर साहेब आत गेले, त्यानंतर ती तिथे दोन स्टिक मोडल्या आहेत बघा तुमच्या, त्या मोडल्या ते
आम्हाला आमच्या पोलिसांचा अभिमान आहे ना, आम्ही सांगितलं ना,
एवढं तीन तीन मोडले.
कुठनं? तीन स्टिक मोडल्या, फायबर स्टिक मोडल्या, त्या कशा मोडल्या, काय मोडल्या, आता वेगवेगळे डिफेन्स प्रत्येक माणूस रेज करेल ते पण सोडूनच देऊया, पण आमच्यातलेच लोक सोडवायला तिथे आहेत.
तीन स्टिक मोडले, एवढं त्यांनी मारलं.
हम्म.
आमच्यातल्या लोकांनी पण तिथे पप्पू कदमने हे तर होते, इथेच होते.
इकडे इकडे तिकडे
हा, हे बघा पाठी बसा, काय होतं हे लोक साहेब, हे समोर दिसल्यामुळे ना शंका तर मनात येते.
पोलीस
सामान्य नागरिक म्हणून मी काय म्हणणार, पोलीस कर्मचाऱ्यांनाच मारहाण होते आणि पोलीस काय बोलत नाही, काय चाललंय येणार की नाही, शंका म्हणून प्रत्येकाच्या मनात येऊ शकते ना. तीच कॉमन मॅन म्हणून प्रत्येकाच्या मनात शंका.
काय ना, आमची रिक्वेस्ट आहे की व्यवस्थितरित्या ते व्हायला पाहिजे.
गाडी कुठं गाडी गाडी कुठं आसरलेला मिळाली का?
गाडी आसंदी किंवा सातपायरी, पण ती मला आसंदी समज यांच्याकडून समजलं काल काल सकाळी किंवा आज सकाळी.
आता
त्या ह्याच्यामध्ये साहेब लॉ अँड ऑर्डरचा होता. नेमकं गाडी कुठे मिळाली, कशी मिळाली, मला एवढं माहीत नाही. फक्त एवढं फोन आला, मला की गाडी मिळाली.
आता माहिती घ्या
हां,
नाही, घेऊ तो तपास करू,
तिथपर्यंत गेली कशी कळेल ना, ते
हां,
करू करू.
इन्व्हेस्टिगेशन मध्ये कळेल ना की बाबा गाडी आणली कोणी, काय केलं,
कारण गेले पाच दिवस पाच दिवस मी बिझी होतो मी, त्यामुळे मी माहिती घेतली.
ती कळेल ना, त्यांच्याकडे रेकॉर्ड त्याचा असणार, त्यामुळे तो काय मुद्दा नाही.
ती घ्या घ्यावीच लागेल.
नाही, ते याच्यात पण करतो, याच्यात याच्यात करता येईल, काय प्रॉब्लेम नाही.
आमची मा- आमची मागणी आहे. करता येईल ना?
काल
होते आलोय ना आपण, सगळेच जाऊया, सगळे म्हटलं ना आम्ही
आता जाऊया, आता जाऊया.
सभा सभा सुटताना
बोलू तेव्हा जाऊया.
काय आलं तुम्हाला सांगतो मी.
तुम्हाला तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही. यांना शिक्षा होईल असं चार्जशीट मी सबमिट करणार आणि यांची स्क्रुटनी होते. परस्पर हे सही करून पाठवू शक पाठवू शकत नाही. माझ्याकडे येणार, माझ्याकडे एस पी ऑफिस जाणार, ते डायरेक्टर साहेबाकडे त्यांची स्क्रुटनी होते. नंतर हे पीपीएचं परत फायनल ओपिनियन होते. ते सर्व मिळून मग जे काही लूप होल्स राहिले असतील ते पुन्हा क्लिअर केले जाणार. त्याच्यामुळे तुम्ही मनात नाही शंका क्लिअर एक
पर्सनली पर्सनली थोडंसं लॅक्युना न राहण्यासाठी आपण कसं होतं, काही गडबडीत माणूस आहे राहतं, आम्हालाही माहिती आहे, आणि राहिलेल्याचाच बेनिफिट आम्ही घेतो नेहमी.
मग घ्यायलाच पाहिजे, तुमचा अधिकार आहे. तुम्ही पहिलेच बोललो मी, तुम्ही म्हणले माझी रिक्वेस्ट आहे आमची, मी म्हणलं रिक्वेस्ट नाही, हा तुमचा अधिकार आहे.
आम्ही वकील आहे हो, त्यामुळे त्यामुळे म्हटलं
हो,
ए म्हणून तुम्हाला मला ओळख करून साहेब
राहिले नाही नाही
परंतु ह्याच्यात ह्याच्यात तुम्हाला बोलायला बिलकुल जागा ठेवणार नाही. मी तुम्हाला एवढी वाईट देतो. आणि मीच त्या दिवशी सांगितलेलं, म्हणून मी त्यासाठी ते पेपर पाहिले की हे गाडी तिथपर्यंत गेली कशी, हा प्रश्न मला पण होता. म्हणून तर मग त्याच्यामध्ये हे शेवटचा टाका आणि त्या त्याच्यावर मला दोन दिवस पीसी मिळेल असं अपेक्षित होतं. आणि मी पण त्यांना स्वतः इंटरगेट केलं, ते पण ते नाही म्हणलं सहा दिवस.
ते काय सांगत नाही.
बरं, मी प्रत्येकाला एकेकाला पाहिजे तर याच्यात तुम्हाला सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसेल, मी प्रत्येकाला सिंगल सिंगल दिले, एकाला नाही, सर्वांना एकत्र नाही.
एक एका आरोपीला घेऊन साहेबांनी.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.